नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत फक्त पाच मिनिटांमध्ये तयार होणारं खमंग रुचकर असं कोथिंबीर बेसन. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी अर्धी गड्डी कोथिंबीर स्वच्छ धुवून अशी बारीक चिरून घेतली आहे अशा पद्धतीने. आता आपण फोडणी करायला घेऊया. तर त्यासाठी गॅसवरती एक कढई किंवा पॅन गरम करायला ठेवायचा. त्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये टाकूया पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकायचं आहे लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचा ठेचा. तर मी पाच ते सहा लसूण पाकळ्या, चार ते पाच हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेतलेली आहे. लसूण आता छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. लसूण छान लाल झाला की त्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आणि थोडंसं परतून घ्यायचं. गॅसचा फ्लेम एकदम कमीच ठेवायचा. कमी गॅसवरती हळद थोडीशी परतून घ्यायची. परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून एक मिनिटभर आपल्याला कोथिंबीर छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. अगदी खमंग आणि रुचकर हे कोथिंबीर बेसन तयार होतं. रोज रोज भाजी काय बनवावं सुचत नाही किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो, तेव्हा हे कोथिंबीरचं रुचकर असं बेसन एकदा बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. कोथिंबीर परतून झाली की त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की त्यावरती झाकण लावून घेऊया. झाकण लावून मंद आचेवरती आपल्याला फक्त एक मिनिटभर याची वाफ काढायची आहे, म्हणजे कोथिंबीर छान अशी मऊ होईल. तर एक मिनिटभरानंतर आता आपण झाकण काढूया. तर तुम्ही इथं बघू शकता कोथिंबीर छान व्यवस्थित अशी मऊ झालेली आहे. तर आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पाणी. तर मी इथं जवळपास पाऊण ग्लास यामध्ये पाणी टाकून घेते, गार पाणी. पाणी टाकून थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला ओवा. तर मी इथं अर्धा चमचा ओवा हाताने थोडासा क्रश करून टाकलेला आहे. ओवा टाकल्यामुळे छान खमंग अशी एक टेस्ट येते याला. तर ओवा टाकून परत एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर तुम्ही इथं बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेऊया. तर गॅस एकदम कमी ठेवायचा. गॅस कमी करून यामध्ये हाताने अशा पद्धतीने थोडं थोडं बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. एकदमच बेसन पीठ टाकायचं नाही, नाहीतर यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. तर सतत आपल्याला असं परतत राहायचं आहे आणि हाताने थोडं थोडं बेसन पीठ जसं लागेल तसं यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे.
हे बघा अशा पद्धतीने, आणि सतत परतत राहायचं. गॅस एकदम कमीच ठेवायचा. कमी गॅसवरती आपण हे बेसन पीठ सतत असं परतत राहायचं आहे. तर जवळपास मला इथं एक वाटी बेसन पीठ लागलेलं आहे. तर हे बघा दाटसर होईपर्यंत आपल्याला सतत असं परतत राहायचं आहे आणि थोडं थोडं बेसन पीठ वरून टाकत राहायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर बघा इथं व्यवस्थित असं मी परतून घेतलं आहे आणि छान दाटसरसुद्धा झालेलं आहे. तर चमच्याने एकसारखं सतत परतून झाल्यानंतर आता यावरती आपल्याला झाकण लावायचं आणि मंद आचेवरती फक्त दोन मिनिटाची वाफ काढायची. तर दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं खमंग रुचकर गरमागरम कोथिंबीर बेसन तयार आहे. भाकरी चपातीसोबत खाऊ शकता, चवीला अगदी अप्रतिम लागतं. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.